नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. आपल्याला पाहायला मिळतंय की सत्याचा खुलासा होणार आहे आणि ज्यामध्ये त्यांनी टॅगलाईन दिलेलं असतं की सत्य न जे कधी ऐकलंय न जे कधी पाहिलंय. दहीहंडीच्या निमित्ताने सुभेदारांच्या घरी तिन्ही मालिकांची लीड जमा होणार असतात. सायली मात्र पुढाकार घेऊन दहीहंडी फोडत असते. अर्जुन तिला चेअर्स करत असतो. घरातली सगळी मंडळी बाहेरच उभी असतात आणि सायली आता एकावर एक थर पार करून वरती चढते आणि फायनली दहीहंडी फोडून टाकते. सगळीकडे आनंदाचं वातावरण चाललेलं असतं, कारण सायलीने दहीहंडी फोडलेली असते. पण आता प्रेक्षकांना खूप मोठा ट्विस्ट येणार असतो. सगळीकडे आनंद असतो, पण तेवढ्यात तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत मात्र सुभेदारांच्या घरातून बाहेर पळत पळत येतो आणि त्याच्या हाताला रक्त लागलेलं असतं. तो पूर्णपणे रक्तबंबाळ झालेला असतो. तो कसा कसा बसा बाहेर येतो आणि धडपडत अर्जुनला हाक मारू लागतो, अर्जुन अर्जुन. पण दहीहंडीचा कार्यक्रम असल्यामुळे ते सगळे जोरजोरात तो हे करत असल्यामुळे अर्जुनला काही त्याचा आवाज जात नाही. अद्वैत आणखी एक जोराने ओरडू लागतो अर्जुन आणि आता त्यावेळेस अर्जुन त्याच्याकडे पाहतो. तो आता पळत पळतच अद्वैतकडे जातो आणि अद्वैतची ही अवस्था पाहून खूप घाबरतो. तर ओरडतो, अद्वैत अरे काय झालं, तुझी अवस्था कोणी केली अशी, बोल ना काहीतरी. तेव्हा आता अद्वैत बोलतो, अर्जुन मला तुला काहीतरी सांगायचंय, मला तुझ्या सायलीच्या आईबाबांचं सत्य तुला सांगायचंय. तर आता मला खूप मोठं तुला सांगायचं असं तो म्हणत असतो. पण आता त्याची अवस्था तशी नसते आणि अर्जुन देखील त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याच्या तयारीत असतो. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय की काय होईल पुढे मालिकेमध्ये, अश्विन काय सत्य सांग, अद्वैत काय सत्य सांगणार असेल, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.